आज आपल्या लाडक्या गौराईचं आगमन झालेलं आहे आणि तिचे कोड कौतुक लाड किती पुरवू तेवढं कमीच आहे. आज त्यांचं एवढं छान आगमन केलं, मंत्र स्तोत्र आरत्या हे सगळं करून आपण तिचं आपल्या लाडक्या गौराईचं आगमन केलेलं आहे. तिला आपल्या तिच्या मखरात बसवलेले आहे. आज आपण एक नवीन आरती बघतोय जी खूप सोपी आहे आणि तुम्हाला पण म्हणता येईल. माझ्यासोबत म्हणा, आपण आरती चालू करूया. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. गिरजा शारजा आल्या दोघ्या बहिणी, गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. सडा रांगोळी करुनी दारात, सडा रांगोळी करुनी दारात, तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. कना आघाडा शेवंतीचा मान, कना आघाडा शेवंतीचा मान, कशी फुलवात शोभते समईत, कशी फुलवात शोभते समईत. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. हिरवा शालू ग शोभत अंगात, हिरवा शालू ग शोभतो अंगात, कसा गुलाल शोभत भांगात, कसा गुलाल शोभत भांगात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात.
नैवेद्य केला पुरणपोळीचा, नैवेद्य केला पुरणपोळीचा, तिला वाढू ग चांदीच्या ताटात, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. लख लख प्रकाश पडला घरात, लख लख प्रकाश पडला घरात. लक्ष्मी गौराईचा घ्यावा आशीर्वाद, लक्ष्मी गौराईचा घ्यावा आशीर्वाद. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. धन्यवाद. आरती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच भक्तिपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहेत. एकदम सोप्या भाषेत गायलेले मंत्र, स्तोत्र, मराठीतली स्तोत्र सगळी तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील. तर आपल्या चॅनलवरती स्टे राहा. चला, thank you, bye bye.